आपण आज ज्या विषयावरती चर्चा करणार आहोत तो विषय आहे सुतक. मित्रांनो, हे सनातनी वास्तव आपल्याला आज समजून घ्यायचं आहे. या विषयावरती आता गदारोळ घातलं जाते, याच्यावरती चर्चा केली जाते. मित्रांनो, हे थोतांड आहे की वास्तव आहे? आपण म्हणतो जे ब्रह्मांडी तेच पिंडी आणि जे पिंडी तेच ब्रह्मांडी. लक्षात आलं का मित्रांनो? मग सुनेत्रा पवार यांनी हा घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे याचा विचार तुम्ही करा, निर्णय तुम्ही घ्या. मी अगदी सविस्तर तुमच्यासमोर मांडलेला आहे हे सनातनी वास्तव आणि हेच ते सनातन आहे आणि हेच ते सनातनी वास्तव आहे, विज्ञान आणि शास्त्र. या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल ऐका, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये म्हणा. नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. माझ्या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज ज्या विषयावरती चर्चा करणार आहोत तो विषय आहे सुतक. मित्रांनो, हे सनातनी वास्तव आपल्याला आज समजून घ्यायचं आहे. मी माझं मनोगत तुमच्यासमोर मांडणार आहे. सुतक या विषयावरती आता गदारोळ घातलं जाते, याच्यावरती चर्चा केली जाते. मित्रांनो, हे थोतांड आहे की वास्तव आहे? ह्याला आपण अंधश्रद्धा म्हणायचं की श्रद्धा म्हणायचं, हेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, सुतक हा जो विषय आज आपण मांडतोय त्याला कारण काय आहे? अजितदादा पवार यांचं देहवासन. मित्रांनो, अजितदादा पवार यांचा अपघाती मृत्यू झाला आणि ह्या अपघाती मृत्यूनंतर त्यांच्या पत्नीने अगदी अवघ्या 3 दिवसातच त्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी पार पाडला. त्या सोहळ्यामध्ये ते सामील झाले आणि ते शपथ ग्रहण केलं त्यांनी. याच्यावरती अनेक जणांनी तोंडसुख घेतलेलं आहे. त्या सुतकामध्ये जाऊन त्यांनी ही शपथविधी पार पाडली. त्यांचं आता काय खरं नाही. मित्रांनो, खरोखरच त्यांचं आता खरं नाही का? की त्यांना हे भोवणार आहे का? त्यांचं नुकसान होणार आहे का? दैव कोपणार आहे का? दैविक शक्ती कोपणार आहे का? हेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला सुतक हा विषय समजून घ्यायला हवा. मित्रांनो, सुतक म्हणजे एखादी व्यक्ती मृत पावल्यानंतर त्यांच्या अंतिम संस्कारापासून अगदी 12-13 दिवसापर्यंत जो कालावधी आपण पाळतो त्याला आपण सुतक म्हणतो. आता सुतक म्हणजे काय, तर विलगीकरण किंवा आपलं संरक्षण करणं.
आपली काळजी घेणं हा त्याचा उद्देश आहे, शास्त्रीयदृष्ट्या, वैज्ञानिकदृष्ट्या. लक्षात आलं का? आता पूर्वी काय व्हायचं की एखादा व्यक्ती मृत पावला की त्या मृत पावलेल्या व्यक्तीचा अंतिम संस्कार करण्यासाठी एक कालावधी जायचा. 4-5 दिवस त्या मृतदेहाला घरात ठेवलं जायचं. कारण का, दळणवळणाचं साधन त्यावेळी नव्हतं. एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी, एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात जाण्यासाठी, एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जाण्यासाठी, एका शहरातून दुसऱ्या शहरात येण्यासाठी तेवढं दळणवळणाची साधनं नव्हती. अगदी वेगाने तो तिथे पोचूच शकत नव्हता. आता आपण अगदी काही वेळातच, काही मिनिटातच किंवा काही तासातच आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोचतो. पण पूर्वी तसं साधन नव्हतं दळणवळणाचं. त्यामुळे ते मृतदेह तो घरात जोपासला जायचा, त्याला सांभाळला जायचं, त्याची काळजी घेतली जायची. मग अनेक लेपनाने त्याला लेपलं जायचं, अनेक प्रकारचे तेल त्याच्यावरती लेपन केलं जायचे आणि त्याचं संवर्धन केलं जायचं, ते जोपासलं जायचं, सांभाळलं जायचं ते प्रेत. आणि आपल्या आप्तेष्टांची, आपल्या कुटुंबियाची वाट बघितली जायची. आणि मग ते कुटुंबीय, आप्तेष्ट, आपला परिवार एकत्र आल्यानंतर त्याचा अंतिम संस्कार केला जायचा. मित्रांनो, हे जे दिवस आहेत 12-13 दिवस, हे सांभाळण्याचं कारण काय आहे? कारण पूर्वी ही प्रथा का निर्माण झाली, हे पारंपरिक जो विषय सुरू का झाला, त्याला कारणच हे आहे की 4-5 दिवस ते मृतदेह घरात सांभाळला जायचा. मित्रांनो, मनुष्य प्राणी गेल्यानंतर, मेल्यानंतर, तो मृत पावल्यानंतर तो लगेच सडायला सुरुवात होतो. इतर प्राण्यांपेक्षा त्याचा सडण्याचा वेग हा जलदगती असतो आणि तो सडत गेल्यामुळे काय होते, त्याच्यातून बॅक्टेरिया जे बाहेर पडतात त्याचा प्रादुर्भाव होतो. तो प्रादुर्भाव रोखण्यासाठी त्याच्यावरती लेपन केलं जायचं, तेलाचं किंवा एखाद्या पदार्थांचं लेपन केलं जाऊन ते संरक्षित केलं जायचं, त्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून, त्या जीवाणूंचा, विषाणूंचा, ते वातावरणामध्ये पसरू नये, हवेमध्ये पसरू नये याची काळजी घेतली जायची आणि त्यासाठीच हे सुतक पाळलं जायचं. म्हणजे काय, विलगीकरण, आपली निगा ठेवणं, आपलं संरक्षण करणं, आपलं रक्षण करणं त्या बॅक्टेरियांपासून, हा त्याच्या मागचा उद्देश होता वैज्ञानिक दृष्ट्या आणि शास्त्रीय दृष्ट्या. लक्षात आला का मित्रांनो? देव येऊन कोपणार नाही कुठून.
हा जो देवाचा बागुलबुवा निर्माण केलेला आहे तो बागुलबुवा एवढ्यासाठीच होता की आपण त्यावेळेला ते आपण प्रूव्ह करू शकत नव्हतो, सांगू दाखवू शकत नव्हतो, बघा हा बॅक्टेरिया आहे, हा विषाणू आहे जो आपल्या सामान्य डोळ्याला दिसत नाही. लक्षात आलं का मित्रांनो? आता आपण त्या ह्याच्याखाली सूक्ष्मदर्शिकाखाली तो आपण विषाणू जीवाणू पाहू शकतो, पण पूर्वी तसं आपल्याला पाहण्याची आपल्याकडे संधी नव्हती, मार्ग नव्हता, साधनं नव्हती. मग हे जे ऋषीमुनी होते या ऋषीमुनींनी एक आपल्याला एक हे घालून दिला होता, काय एक धडा घालून दिला होता, एक मार्गदर्शन केलं होतं की तुम्ही अशा ह्या प्रकारे ह्या पारंपरिक पद्धतीने त्याचं संरक्षण करा, जोपासन करा आणि त्याचा अंतिम संस्कार करून हे 12 दिवस पाळा, हे सुतक पाळा. का तर ते दाखवू शकत नव्हते आणि दाखवू शकले असते तरी अगदी पूर्ण ह्या भारताला, ह्या देशाला, ह्या भारतवर्षाला ते समजावू शकत नव्हते. मग त्यापेक्षा प्रत्येकाला जर आपण समजावू शकत नाही, दाखवू शकत नाही, त्याची माहिती देऊ शकत नाही आहे, तर देवाची त्या सांकेतिक स्वरूपाची साथ घेणं आवश्यक आहे, त्याची भीती दाखवणं आवश्यक आहे. बाबा देव कोपेल, देव रागवेल, त्या भीतीने तरी तो माणूस धजावेल ते करायला. लक्षात आलं का मित्रांनो? त्या कृती करणार नाही, ते गोष्ट करणार नाही आणि आपल्या आरोग्याला धोक्यात टाकणार नाही आणि आपल्या आरोग्याशी खेळ नाही करणार. बस एवढंच हे कारण होतं. ह्याच्या मागे हे वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण आहे, हे समजून घेणं आवश्यक आहे. विलगीकरण करणं म्हणजे दूर राहणं म्हणजेच बघा, यापूर्वी ज्या वेळेला मृतदेह व्हायचा त्या घरात, म्हणजे त्याच्या घरात मग ते अन्न शिजवलं जायचं नाही. का तर अन्नावरती त्या बॅक्टेरियांचा लगेच जलदगत्या परिणाम होतो आणि असं दूषित अन्न जर सेवन केलं त्या घरातल्या व्यक्तीने तर त्यांचं आरोग्य बिघडू शकते. लक्षात आलं का? म्हणून मग शेजारी पाजारी किंवा त्यांचा आप्त म्हणजे त्या घरातपासून दूर राहणारा जर एखादी व्यक्ती असेल ती त्यांना ते 12 दिवस किंवा ते 4-5 दिवस त्यांना अन्न आणून द्यायचे, त्यांची भोजनाची व्यवस्था करायची. त्याला कारण त्या अन्नावरती बॅक्टेरियाचा, त्या विषाणूंचा त्या परिणाम होऊन त्यांचं आरोग्य बिघडू नये म्हणून. लक्षात आलं का मित्रांनो? आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, हा याचा अंतिम संस्कार केल्यानंतर ते घर सारवलं जायचं, साफसफाई केली जायची, त्या घरातली धुणी भांडी घासली जायची, म्हणजे अगदी घर स्वच्छ केलं जायचं अगदी कान्याकोपऱ्यापर्यंत.
कारण का, जर त्या घरात कुठे बॅक्टेरिया असेल, त्या बॅक्टेरियाचा परिणाम असेल, तर त्या परिणामाचा दुष्परिणाम आपल्यावरती होऊ नये ह्याची ती काळजी घेतली जायची. म्हणून तो सारवलं जायचं, झाडलोट केली जायची, भांडी कुंडी घासली जायची किंवा ते कपडे लत्ते धुतले जायचे, म्हणजे पूर्ण घर झाडून स्वच्छ केलं जायचं. लक्षात आलं का? त्याला कारण बॅक्टेरिया, जीवाणू, विषाणू त्यांचा प्रादुर्भाव होऊ नये आरोग्यावरती, हे सर्वात मोठं कारण आहे, हे एकमेव कारण आहे. आता विचार करा मित्रांनो, हे जर कारण असेल तर सुनेत्रा पवार यांनी जो निर्णय घेतला आणि जी काय शपथविधी केली त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यात दुष्परिणामाला त्यांना सामोरं जावं लागणार आहे का? नाही मित्रांनो. दुसरं एक कारण आहे की ह्या काळामध्ये मन दुःखी कष्टी असते आणि अशा दुःखी कष्टी मन निर्णय घेऊ शकत नाही, योग्य निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे अशा या 12 दिवसात किंवा या सुतकामध्ये नवीन कुठलं काम करू नये. का करू नये? तर आपलं मन आपल्या ताब्यात नसते, मन दोलायमान असते, मन अस्थिर असते आणि अशा मन अस्थिर असताना, दोलायमान असताना, ताब्यात नसताना आपण घेतलेला निर्णय चुकीचा सुद्धा होऊ शकतो. लक्षात आलं का? पण मन दोलायमान जर असलं, जर मन असंतुष्ट असलं, मन एकाग्र जरी नसलं, मनावरती ताबा जरी नसला, तरी सुद्धा एखाद्याने जर मार्गदर्शन केलं आणि ते मार्गदर्शन योग्य असेल आणि त्या मार्गदर्शनाचा आपण पाठपुरावा केला, विचार केला सर्व गोष्टीने, सर्व तऱ्हेने, आणि ही भूमिका त्यांची योग्य आहे, हा निर्णय योग्य आहे आणि हा निर्णय आताच घेणं आवश्यक आहे, हे जर असेल तर तो निर्णय घ्यायला कुठेही आडकाठी नाहीये, त्याच्यामुळे कोणताही धोका संभवत नाही. मग आपल्याला मार्गदर्शन करणारा व्यक्ती कोण आहे, त्याचे हे काय, त्याच्या मागची भूमिका काय आहे, त्याच्या मागे त्याचा उद्देश काय, त्याची उद्दिष्ट काय आहे, हे फक्त समजून घेणं आवश्यक आहे. आणि माझ्या मते तरी सुनेत्रा पवार यांनी हे सगळे उद्देश, उद्दिष्ट, त्यांची भूमिका समजून घेतल्यानंतर सद्विवेक बुद्धीने घेतलेला हा निर्णय असेल आणि हा निर्णय आहेच मित्रांनो. कारण ती पोकळी जी निर्माण झाली होती अजितदादा पवार गेल्यानंतर त्या संघटनेमध्ये, त्या सरकारमध्ये जी पोकळी निर्माण झाली होती ती पोकळी भरून काढणं आवश्यक होतं, कारण षडयंत्री लगेच त्यांच्या मृत्यूनंतर सक्रिय झाले होते. लक्षात आलं का? षडयंत्री सक्रिय झाले होते आणि आपला षडयंत्राचा त्याने खेळ तो सारीपाट मांडला होता, तो बुद्धिबळाचा पट मांडला होता आणि शह आणि मात करण्याचा प्रयत्न ते करणार होते. त्यांनी ती अगदी योग्य प्रकारे षडयंत्र आखून मात करण्याचा, शह आणि मात, मेट अँड चेक करण्याची अगदी पूर्ण तयारी केली होती. ही तयारी हाणून पाडण्यासाठी आणि ही पोकळी भरून काढण्यासाठी अजितदादा पवार यांची जी पोकळी निर्माण झाली होती त्यांच्या जाण्यामुळे, त्यांच्या त्या अपघाती मृत्यूमुळे, ती भरून काढण्यासाठी सुनेत्रा पवार यांनी हा घेतलेला निर्णय माझ्या मते तरी योग्य आहे. तिने जर सद्विवेक बुद्धीने जर हा निर्णय घेतला असेल, मला तरी तसंच दिसते. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? हा जो काय निर्णय घेतला आहे त्या निर्णयातून त्यांची अधोगती होईल की काय होईल, उन्नती होईल, त्यांच्या आयुष्यात उलथापालथ होतील की त्यांचं आयुष्य स्थिर स्थावर होईल? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? त्यांचा निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे? आता मी तुम्हाला खुलेसेवार सर्व गोष्टी तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. सुतक म्हणजे काय, सुतकाचे परिणाम काय आहेत, त्याचं वास्तविक स्वरूप काय आहे, सनातनी वास्तव काय आहे, हे तुमच्यासमोर मी अगदी स्पष्टरित्या मांडलेलं आहे. मग सुनेत्रा पवार यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, आता याच्यावरती जी चर्चा केली जाते ही चर्चा बिनबुडाची आहे. इथे कशाही प्रकारचं अंधश्रद्धा नाही आहे. सनातनमध्ये अंधश्रद्धा ही विषयच नाही आहे, फक्त श्रद्धा आहे. लक्षात आलं का? पूर्वी ह्या गोष्टीचा का विचार केला जायचा, दैविक शक्तीचा का विचार केला जायचा, देवाचं एक स्वरूप पुढे का केलं जायचं, देवाची भीती का दाखवली जायची, हे तुमच्यासमोर मी स्पष्टरित्या मांडलेलं आहे. कारण त्यावेळेला हे आपल्याला स्पष्ट करता येत नव्हतं, त्याचे आपल्याला विश्लेषण करता येत नव्हतं, ते आपल्याला दाखवता येत नव्हतं, त्याचं वास्तविक स्वरूप आपल्याला दाखवता येत नव्हतं. म्हणून देवाचा हा आधार घेतलेला आहे, त्या दैवी शक्तीचा आधार घेतलेला आहे. अन्यथा मित्रांनो, पंचमहाभूतांनीच हे शरीर बनलेलं आहे, मानवी शरीर बनलेलं आहे. जे ब्रह्मांडी ते पिंडी. ज्यावेळी तो मृत होतो, त्यांचा अग्निसंस्कार होतो, त्यानंतर हे पंचमहाभूत त्या ब्रह्मांडातील पंचतत्वांमध्ये विलीन होतात. लक्षात आलं का? तोच तो देव आहे, तोच आहे परमेश्वर. ही पंचमहाभूत.
म्हणून आपण म्हणतो जे ब्रह्मांडी तेच पिंडी आणि जे पिंडी तेच ब्रह्मांडी. लक्षात आलं का मित्रांनो? मग सुनेत्रा पवार यांनी हा घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे याचा विचार तुम्ही करा, निर्णय तुम्ही घ्या. मी अगदी सविस्तर तुमच्यासमोर मांडलेला आहे हे सनातनी वास्तव आणि हेच ते सनातन आहे आणि हेच ते सनातनी वास्तव आहे, विज्ञान आणि शास्त्र. ह्या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल ऐका, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.